जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. आणि इतके दिवस मी ब्लॉग नव्हतं टाकले, म्हणजे 2-3 दिवसाचा गॅप पडला. तर बरेच जण म्हणतात 30 डेज चॅलेंज काय झालं, 30 डेज चॅलेंज काय झालं. तर काय नाही, 2 दिवसाचा गॅप पडला, घ्या ॲडजस्ट करून, पुढचे बाकीचे दिवस टाकतो मी परत कंटिन्यू ब्लॉग. सो आजचा ब्लॉग बघूयात आपण काय काय करणार आहोत. आत्ताच मी आंघोळ करून कंपनीत आलेलो आहे आणि केस माझे आज खाली आहेत, कारण मी शॅम्पू करून त्याला काय लावतात, कंडिशनर लावलंय, त्यामुळे आज जरा केसांना आराम दिलाय. सो चला सुरुवात करूया आपल्या नव्या व्हिडिओला. आता मी कंपनीतून निघालोय, माझ्यासोबत अनिश आहे. आम्ही आता चाललोय इडली खायला, म्हणजे नाश्ता करायला. आता मी Gym चालू केली, 4-5 महिने माझी Gym बंद होती, बट आता परत चालू केली. जरा खूपच बारीक झालं असे मला लोकांचे काय म्हणतात कमेंट्स यायला लागलेत, त्यामुळे मी परत Gym चालू केली. 2च दिवस झाले चालू करून, त्यामुळे डाएट पण असं आता पहिल्यासारखं करावं चालू करायचं आपल्याला.
तू कंटिन्यू किती दिवस जाणार भाऊ जिमला?
कंटिन्यू आता कंटिन्यू करणार आहे आता. त्यावेळेस बॉडी होऊसपर्यंत मी Gym करणार आहे 100%.
काय तुझा भरोसा
याला माहिती
काय नाही तुझा, तुझ्यामुळे 4 महिने माझी पण Gym होत होती माहिती का.
आता मी याला म्हटलं नाही बाई की बाबा नको जाऊ म्हणून, तूच गेला नाही, तुझीच चुकी.
पण अरे पण तू म्हणायचं आज जाऊ उद्या जाऊ, आज जाऊ उद्या जाऊ, तुझ्यामुळे.
ठीक आहे, पण फायनली मुहूर्त लागला आणि मी जिमला आता चाललोय. आता जोवर बॉडी होत नाही तोवर आता बघा तुम्ही असली बॉडी करून दाखवतो ना तुम्हाला, 1-1.5 महिना थांबा फक्त, 1 ते 1.5 महिना फक्त आपली बॉडी लगेच अशी लगेच पंप होती. आणि त्यासाठी आता डाएट पण केलाय चालू. आणि त्या डाएटमध्ये आता सकाळच्याला मी 4 अंडे खाल्लेत, प्रोटीन शेक पिले. आता सेकंड मील माझा म्हणून मी इडली खायला चाललोय. आणि बाकीचा पुढचा मील वगैरे काय असेल ते तुम्हाला दाखवतो. सकाळी जसं की तुम्हाला म्हटलं आम्ही जरा बाहेर वगैरे गेलो आणि त्यानंतरून मी आलो रिटर्न. कंपनी थोडं काम होतं, तेवढी काम उरकली, मग घरी गेलो, थोडासा पडलो. आता कपडे वगैरे चेंज करून परत बाहेर निघालोय. आणि त्यात मला आकाशचा मध्यंतरी फोन आलता की भाई मी येतोय, तो आहेस ना? मी म्हणलं हो आहे म्हटलं मी, हो आहे म्हटलं मी. तर त्यावर तो म्हटलं ठीक आहे, 4-5 वाजता मी येतो, कुठे जाऊ नको. म्हणलं ठीक आहे भाई. आता 6 वाजत आले जवळपास, ठीक आहे. आणि मी त्याला किती फोन, जवळपास 7 ते 8 फोन केले, अरे कुठे आहेस कुठे आहेस विचारायला. भाई फोनच उचलत नाही, फोनच उचलत नाही, आईची फोन उचलत नाही माझा. म्हणजे आता काय म्हणावं तुम्हाला, आम्ही मागच्या पण एका ब्लॉगमध्ये म्हणलं ते असताना बायको भेटली, त्यामुळे आता फोन बिन करत नाही, फोन करत नाही, त्याची गोष्ट द्या विषय सोडून. पण मी केलेला फोन पण उचलत नाही. म्हणजे असं कुठं असते करावं. आता तुम्ही जाऊन त्याला सांगा, समजावा जरा की भाई फोन उचलत जा. पण मी पण आहे ना, मग आपण फोन उचलायला हवं त्याला. आईला त्याच्या डोक्याचा बरा आंबा करून टाकलाय माहिती की नाही.
इथून आम्ही चाललोय जरा, आता कुठं जायचं आपल्याला?
शॉपिंगला, कपडे घेऊ.
थोडीशी आम्हाला शॉपिंग करायची, थोडी शॉपिंग करतो. बरेच दिवस झालं काही कपडे बिपडे घेतले नाही आहेत, तर थोडी शॉपिंग करूयात. आणि पिंपरीत पण जायचं आहे, एक फोन घेऊन यायचा आहे.
ऋषी मला गिफ्ट करतोय.
हा, तुला गिफ्ट करणार, ह्याला फोन गिफ्ट करणार आहे मी, तर तो फोन घेऊन यायचा आहे. अजून एक लवकरच शूट लागणार आहे, त्यासाठी मला मेजरमेंट पण द्यायचे आहे अंगाचे, ते पण घेऊयात. सो मित्रांनो, आता शॉपिंग करून आलोय आम्ही. इकडे मग बॅग आहे,
दोन बॅग ठेव.
बरीच शॉपिंग केली, खूप दिवसानंतर शॉपिंगला गेलतो. म्हणजे चांगल्या गोष्टी जर आवडल्या मला शॉपिंगमध्ये तर मी घेतले टी शर्ट्स वगैरे आणि पॅन्टी देखील घेतलेले आहेत. दररोज लाव, दररोज नाही लागणार.
माझं लागलं, तुझं लागलंय, तुझं राहिलंय.
नाही आत्ता सॉरी सॉरी, माझं
काय तुझं?
हां, तर इथून आम्हाला जायचं आता पिंपरीमध्ये. आणि तुम्ही माझा असं लुक बघून इथं दाढी वगैरे बरीच वाढलेली, ते ॲक्च्युली माझं एक आता गाण्याचं शूट आहे थोडं, त्यासाठी मी वाढवतोय. त्यासाठी त्यांना प्रॉपर असा रॉ लुक पाहिजे, त्यामुळे मी काहीच असं दाढी वगैरे कापली नाही आहे आणि केस पण वाढवलेली आहेत. सो होऊन जाईल एवढे 4-5 दिवसात शूट ते पण, आणि त्यानंतर मग मी हे क्लीन करायला घरी गेलो, बॅग वगैरे ठेवलं. आणि जसं की तुम्हाला म्हटलं, मी जिम चालू केली आहे, 2 दिवस झालेत. आता मी आलो आत्ता जिमला, संध्याकाळचे 9:15 9:30 होत आलेत. आणि सगळ्यात शेवटचं सेट मीच मारतो, म्हणजे सगळ्यात शेवटी जिम मीच बंद करणार असतो, कारण मला लेटच एवढं होतं. आता मला 10:30 11 वाजता जिमहून घरी जायला. ब्लॉग. आणि इकडे माझी बॅग वगैरे सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. एवढा मोठा माझा हंडा असतो, हंडा म्हणजे 2 लिटरचा टँकर येऊ, 2 लिटर पाणी घेऊन जातो. आता स्टार्टिंग आहे त्यामुळे एवढं पाणी लागणार नाही आहे मला, सो मी थोडंच भरून घेऊन गेलेलो आहे. आणि आता 2 दिवस झाले, आता बेसिक सेट्स सगळे मी मारत होतो, मिक्स म्हणतात त्याला, स्टार्टिंगला वॉर्मअपसाठी. आता मिक्स सेट मारून झालेत, आता मी करणार आहे आजपासून प्रॉपर वर्कआउट चालू. आज मी चेस्ट अँड ट्रायसेप मारणार आहे. आणि आमची जिम पण अशी काय, जिममध्ये 2 कॅटेगरी असतात, एक जरा अशी भारी लाईटिंग बिटिंगवाली अशीवाली असते, आणि आपली जी जिम आहे ते हार्डकोरवाली, म्हणजे फक्त हेवी वेट्स, लोखंडाचं सगळ्या गोष्टी तसं ट्रेन करण्यासाठी. सो मग मी इथे जिमला येतो आणि आजचा बघूयात कसा कसा वर्कआउट करायचा. सो मित्रांनो, विषय असा झाला की मी जिममध्ये आलो आणि विसरूनच गेलो की मला ब्लॉग काढायचा आहे वर्कआउटच्या नादात. आणि आत्ता शेवटच्या सेटला आठवलं, चेस्ट माझी कंप्लीट झाली, चेस्टचा पूर्ण वर्कआउट, शेवटचा सेट मारत होतो. आता मी ट्रायसेप चालू करणार आहे, तर ट्रायसेपचे सेट्स दाखवतो तुम्हाला आणि मग वर्कआउट कंप्लीट करून मी घरी जातो. आता मला जवळपास 10 वाजून 10 मिनटं झालेत, अर्धा तास झालं जिममध्ये. आणि मी डबल वर्कआउटला स्पीडमध्ये मारतो, जेणेकरून मला टाईम भेटेल अजून घरी जाऊन, नाही का. सो आज जेवायला पण घरी काही केलं नाही आहे माझं डाएटचं. सो बघू बाहेरून चिकन वगैरे आणून मी काहीतरी करेल, बघूयात. आता तुम्हाला ट्रायसेपचा वर्कआउट दाखवतो.
नाही, वर्कआउट नको करू, थांब, मी असंच घेतोय. ह्याची साईज बघा आणि माझी साईज बघा. एक टाइमला आम्ही दोघं एका साईजचे होतो. फक्त विषय असा झाला की ह्याने जिम चालू ठेवली आणि मी बंद केली, त्यामुळे बारीक झालो. बट काय विषय नाही, लवकरच आता माझी साईज वाढणार आहे. जे कोण माझे रेग्युलर ब्लॉग बघतात त्यांनी आजचा ब्लॉगचा स्क्रीनशॉट काढून ठेवा माझ्या फुटेजमधला आणि अजून एक महिन्यानंतर त्याच्यात बघा, असली साईज दिसणार तुम्हाला.
काय नाही, भरोसा ठेवू नका, भरोसा ठेवू नका. काय नाही.
बापरे, जळताय, जलताय सारा मेरे से जलताय.
काय नाही, काय नाही रे.
तुम्ही एक महिन्यानंतर बघा माझी साईज कशी असेल. आता थोडंसं तुम्हाला बघायला मजा नाही येणार, बट एक महिन्यानंतर एक नंबर. आता ट्रायसेपचे पण सेट चालू झाले आहेत, 2-3 मारलेच. आणि अजून आता आमची चर्चा चालू होती एल्विश यादव, मॅक्स्टन भाई आणि दलाल भाई. दलाल भाई यांनी एवढी मोठी शाळा केली. आता हा मला म्हणला, मी आता एल्विशच्या गाण्याचा टीजर बघितला, त्यात त्यांनी मॅक्स्टनला मारलेलं दाखवलं. म्हणजे आईची जय, सगळं स्क्रिप्टेड होतं, फक्त लोकांना येड्यात काढायचे काम होतं. म्हणजे आम्ही पण करतो म्हणा तसं, पण आमचं लो लेवलचं असतं की काहीतरी भांडणं बिंडणं झाले स्टोऱ्यांवर असते. हे तर डायरेक्ट खरं खरची हाणामारी केली आणि टीजरमध्ये दाखवलं, म्हणजे गाण्याची हाईप क्रिएट करण्यासाठी फक्त असला धिंगाणा घातला त्यांनी. मगाशी माझी जिम वगैरे झाली आणि त्यानंतर मी गेलो चिकन आणायला पार्सल, कारण घरी जेवायला नव्हतं मला चिकन. सो मी पार्सल घ्यायला गेलो आणि तिकडं खूप गर्दी लागली, बेकार ट्रॅफिक, काय माहीत कशामुळे ॲक्सिडेंट झाला होता मे बी, त्यामुळे मला घरी यायला लेट झाला. आणि आत्ता रात्री 12:30 वाजले आणि आत्ता माझं जस्ट जेवण झालं. आता इथून पुढं मी ब्लॉगचे फुटेज फोनमध्ये घेणार आणि मग एडिट करणार आणि जवळपास मला सकाळचे 3 ते 4 वाजले. विचार करा, एवढे कष्ट घ्यावे लागतात एक ब्लॉग डेली ब्लॉग अपलोड करण्यासाठी. सो प्लीज तुम्ही <clears throat> support करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि आजचा ब्लॉग मी इथंच थांबवतो. I hope हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब करा.